मंडळी, दुपारी एका शेतकऱ्याचा फोन आला. म्हणाले, मॅडम, तुमच्या चॅनलवरून एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाची झाडं आहेत. बातमी बघून प्रशासन बघा कसं धावत पळत पंचनाम्याला माझ्या शेतात येईल. पावसाने वाहून गेलेल्या माझ्या शेताचा पंचनामा तरी करी. चांगल्या गोष्टीसाठी थोडं खोटं बोलायला काय हरकत आहे? त्या शेतकऱ्याच्या बोलण्याने क्षणभर निशब्द झालो. खरंच कसलीही हतबलता आणि कसलीही अगतिकता. शेंगदाणे खाताना दोन शेंगदाणे खाली पडले तर आपल्या मनाला चुटपुट लागतो. विचार करा, ज्याने मोठ्या आशेने मातीत स्वप्न पेरलं, कष्टानं त्याला वाढवलं, हे सगळं डोळ्या देखत वाहून गेलं तर त्या शेतकऱ्याची काय अवस्था झाली असेल. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी तीस जिल्ह्यातल्या सहाशे चोपन्न महसूल मंडळांमध्ये बासष्ट लाख तीस हजार पाचशे चाळीस एकर इतक्या शेतीचं नुकसान झाले. पायात चिखल आणि डोळ्यात अश्रू अशी विदारक स्थिती आहे. यावर्षी चांगला पाऊस झाला, पिकं जोमदार आली, पण शेतकऱ्याच्या आनंदाला नजर लागली. आभाळाचा कोप झालाय सरकार. दुष्काळाने होरपूट जाणाऱ्या बीडमध्ये पुरातली माणसं वाचवायला पहिल्यांदा हेलिकॉप्टर उतरलं. हवं तर त्या हेलिकॉप्टरवाल्याला विचारा काय परिस्थिती आहे सरकार. आभाळाचा कोप झालाय, नजर लागली, हे दुःख नाहीये शेतकऱ्याचं. एवढा विध्वंस होऊन सुद्धा कोणाची नजर जात नाहीये याचं दुःख जास्त आहे सरकार. रानातून नदी वाहावी तसं पाणी वाहतंय. वाहणाऱ्या पाण्यातून फक्त पीक वाहून गेलेलं नाहीये, शेतकऱ्याची उद्याची पोटाची भाकरी, पोरांची शाळेची फी, बायका लेकरांची दिवाळीचे कपडे आणि पोरीच्या लग्नाची तयारी सगळं वाहून गेलंय. नुकसानीचे आकडे अजून आलेले नसतील तरी सांगतो, सरकारची भरपाई करण्याची ऐपत नाही, त्यापेक्षा जास्त नुकसान झाले शेतकऱ्याचं. कोरड्या दुष्काळातून सुटलो म्हणून निश्वास टाकणाऱ्या शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाने गाठलंय सरकार. पावसाच्या आशेने आभाळाकडे पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनात आभाळाची थडकी भरावी इतका पाऊस कोसळतोय. एक वेळ वैऱ्याला कीव येईल, पण आभाळाला येत नाहीये. असा एक सीझन नाहीये, ऋतू नाहीये जिथे निसर्ग क्रूर वागला नाहीये. शेतकरी आफ्रिकेतल्या त्या गुलामासारखे काम करून सुद्धा वारंवार निसर्गाच्या तापकाचे फटके खातोय. किती वेळा कोसळायचा आणि किती वेळा उभं राहायचा हा सवाल आहे. खरं सांगू, आज शेतकऱ्याची अवस्था शेळीच्या त्या शेपटासारखी झालीये. नीट लात झाकता येत नाही आणि अंगावरची माशी हलत नाही. या हतबल शेतकऱ्याला दिलासा हवाय सरकार. खोटी सहानुभूती नाही, संकटातून सावरण्यासाठी पायात बळ हवंय सरकार. नाही दिलं तर सातबाऱ्याला चिकटलेले सावकार या महाराष्ट्रातल्या कित्येक शेतकऱ्यांचं बळी घेतील सरकार. बघूया राज्यभरात ओल्या दुष्काळाचं संकट. काय करू आता, आता कसं करू? तीस जिल्ह्यात बासष्ट लाख एकरवरची पिकं पाण्यात.
सगळ्या पिकाचा नासडाच झाला आहे. पहा, जवळजवळ शंभर दोनशे एकर जमीन खरडून गेली.
बळीराजाचं मदतीसाठी टाहो.
नाहीतर नुसते शासनाने काही nuksan bharpai दिली, आत्महत्या करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही.
राजकीय नेते मेळावे आणि शिबिरात मग्न. शेतातल्या उभ्या पिकाचा अक्षरशः चिखल झालाय. हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. खरीपाचं पीक मातीमोल झालंय. आसमानी संकटानं बळीराजाच्या स्वप्नांचा अक्षरशः चुराडा केलाय.
काय पोळणी कुठं गेले, किती गेलं, विषय खरे नाही. दोघाचं दोघाचा विषय खरे, सगळं गेलं, खलास जमेत, काय राहिलं नाही.
मुसळधार पावसानं होत्याचं नव्हतं केलंय.
भाऊ, आज मी राहतो,
हां
चुलत्याची वीस एकर आहे.
हां
आणि काल भाऊ मला चार वाजता फोन केला.
हं.
मामा कोणाच्या कर्जत येऊ आता फाशी याची वेळ आलेली. काय विचार नाही, कोणच्या तोंडाकडे पाहावा, चिडा पावा तिकडं झाला, पाणी वाहून नेलं. अरे देवा, एका दमाना झाला, गाडी गायब करून टाका, एवढं मारू नका.
अरे बाबा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टीनं थैमान घातलंय. या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवून घेतला आहे. आर्णी तालुक्यातील एका शेतकऱ्याचा हा आक्रोश मन हिलावून टाकणारा आहे.
काय करू सर, बाबा मेले, तीन वर्ष झाली, तीन महिने झाले आता याच्यावर होत आहे माझं लग्न आहे पोरीचं, काय करू?
यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं खरीप हंगामातील पिकांना मोठा फटका बसला. अनेक गावांमध्ये पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीनं उभं केलेलं पीक मातीमोल झालं आहे. या शेतकऱ्यांमध्ये आर्णी तालुक्यातील सय्यद रहीम यांचाही समावेश आहे. त्यांची पाच एकर सोयाबीनची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. सय्यद रहीम यांच्या मुलीचं तीन महिन्यांनी लग्न आहे. या लग्नासाठी पैशाची सोय करण्यासाठी त्यांनी शेतीवर सर्व आशा ठेवल्या होत्या, पण अतिवृष्टीनं त्यांची आशा पूर्णपणे धुळीस मिळवली आहे. आता मुलीचं लग्न कसं करायचं या चिंतेनं ते ग्रासले आहेत. आपल्या डोळ्यासमोर पीक वाया गेल्यानं त्यांच्या मनात आलेली हताशा आणि वेदना त्यांच्या आक्रोशातून स्पष्ट दिसत आहे. दुसरा व्हिडिओ हा घाटंजी तालुक्यातील भांबोरा येथील कापूस उत्पादक शेतकरी संजय नूरसिंग राठोड यांचा आहे. शेत नाल्याकाठी असून शेतीतील कपाशीचं पीक पूर्ण वाहून गेलं आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. शाळेत पैसे कुठून आणावं? आता फाशेची वेळ आली. आता कसा जगावं? कोणाची मदती नाही. शेती पैसेवा झाला. आता काय करावं? साहेबाला बोलावा कोण्यातरी, पाणी कोणाचं कर्ज देऊ? आता फाशेची वेळ आली. काय विचार नाही, कोणाच्या तोंडाकडे पाहावं. अरे बाबा, सय्यद रहीम यांचा हा आक्रोश केवळ त्यांच्या एकट्याचा नाही, तर तो राज्यातील अशा हजारो शेतकऱ्यांचा आहे ज्यांना निसर्गाच्या या प्रकोपानं संकटात आणलं आहे. या शेतकऱ्यांना तात्काळ सरकारी मदतीची गरज आहे. सरकार यावर काय पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.